मित्रांनो, आपण बघत आहोत गेल्या काही दिवसांपासून आपल्या महाराष्ट्रात वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. ऑगस्ट महिन्यात पावसाने मोठे नुकसान केले होते आणि आता सप्टेंबर महिन्यामध्ये नवरात्रामध्ये सुद्धा तशीच परिस्थिती असल्याने आपले शेतकरी बांधव संकटात सापडलेले आहेत. राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. दरम्यान PM किसान योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्र हो, उत्तराखंड, पंजाब आणि हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये तयार झालेल्या पूरस्थितीमुळे केंद्र सरकारने वेळेआधीच 21वा हप्ता जाहीर केलेला आहे. 2 ऑगस्ट रोजी PM किसानच्या सर्वच लाभार्थ्यांना 20वा हप्ता देण्यात आला होता. यानंतर लगेचच केंद्रातील सरकारकडून यासंबंधी पूरग्रस्त राज्यांमध्ये शेतकऱ्यांना 21वा हप्ता देण्यात आलेला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे PM किसानच्या सर्वच लाभार्थ्यांना येत्या काही दिवसात 21वा हप्ता मिळणार असून PM किसान योजनेच्या नियमांमध्ये बदल करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. योजनेत झालेल्या नव्या बदलानुसार आता ज्या शेतकऱ्यांकडे जमिनीची कागदपत्रे उदाहरणार्थ 7/12 उपलब्ध नाहीत त्यांनाही आता या योजनेचा लाभ मिळू शकतो. यासाठी राज्य सरकारने संबंधित शेतकरी प्रत्यक्षात शेती करतो याची पुष्टी करणे आवश्यक आहे. अर्थात राज्य सरकारने प्रमाणपत्र दिल्यास शेतजमीन नावावर नसणाऱ्या शेतकऱ्यांनासुद्धा PM किसान सन्मान निधी योजनेचे पैसे मिळणार आहेत. सीमावर्ती भागातील शेतकऱ्यांना या बदलामुळे मोठा फायदा होणार असून PM किसान योजनेबाबत बोलायचं झालं तर या अंतर्गत दरवर्षी 6,000 रुपयांची मदत दिली जाते. शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी ही योजना सुरू झाली असून या अंतर्गत आतापर्यंत पात्र शेतकऱ्यांना एकूण 20 हप्ते मिळालेले आहेत. या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक 4 महिन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात 2,000 रुपयांची मदत दिली जाते. यानुसार आतापर्यंत 20 हप्ते शेतकऱ्यांना मिळालेले आहेत आणि 21वा हप्ता पुढील महिन्यात पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येईल अशी माहिती समोर येत आहे. तर हा महत्त्वपूर्ण बदललेला नियम जो आहे तो याचा फायदा बऱ्याच शेतकऱ्यांना होणार आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या समोर सहज येतील. धन्यवाद.